आज त्याच प्रवृत्तीची लोक ओबीसीच्या आरक्षणावरती घाला घालतायत. या घाला घालणाऱ्याला आपण सगळ्यांनी विरोध केला पाहिजे. मंडल आयोगाला एक म्हटला मी विरोध करणार, ओबीसीचं आरक्षण घालवणार. अरे ओबीसीचं आरक्षण म्हणजे काय मसोबाची खीर आहे का वाटत आली आणि ती आम्हाला मिळाल्या? नवीन शब्द आला सगळे सोयरे. अगोदर सगळी गंडवा गंडवी सुरू होती, बोगस कागदपत्र काढून पैसे खेचून आधीच सर्टिफिकेट कुणबीची घेतली जात होती. ज्यांना खोटं पहिला दाखला काढलाय खाडखोड करून तो दुसऱ्याला शपथपत्र देणार की हा माझा पाहुणा आहे, मग तो शपथपत्रावरती पुन्हा कुणबी होणार, मग तो पुन्हा दाखला देणार. म्हणजे उंदराला मांजर साक्ष.
आज अहमदनगर येथे ओबीसी महाएल्गार मेळावा पार पडला. हा मेळावा गाजवला तो गोपीचंद पडळकर यांनी. गोपीचंद पडळकर यांनी जरांगे पाटलावर सडकून टीका केली. ज्याप्रमाणे पूर्वी गांधींनी दलितांचं आरक्षण घालवलं, आज त्याच प्रवृत्तीची लोक ओबीसी आरक्षणावर घाला घालत आहे. यांना यांची जागा दाखवायची आहे, असं नाव न घेता पडळकरांनी जरांगे पाटलावर टीका केली. मंडळ आयोगाला विरोध करणार, ओबीसी आरक्षण घालवणार. अरे जरांगे, ती काय म्हसोबाची खीर आहे का? वाटत आली आणि ती मिळाली. जरांगेला त्याची जागा दाखवायची आहे, असं म्हणत पडळकरांनी जरांगे पाटलावर जोरदार निशाणा साधला.
आता हे नवीन सगळे सोयरे, नवीन शब्द आला सगळे सोयरे. अगोदर सगळी गंडवा गंडवी सुरू होती, बोगस कागदपत्र काढून पैसे खेचून आधीच सर्टिफिकेट कुणबीची घेतली जात होती. आता ते शपथपत्र देणार. ज्यानं खोटं पहिला दाखला काढलाय खाडखोड करून तो दुसऱ्याला शपथपत्र देणार की हा माझा पाहुणा आहे, मग तो शपथपत्रावरती पुन्हा कुणबी होणार, मग तो पुन्हा दाखला देणार. म्हणजे उंदराला मांजर साक्ष, बरोबर ना? उंदराला मांजर साक्ष. त्यात एक असा उल्लेख केलेला सजातीय. अरे हे नुसतं ओबीसीच्या आरक्षणावरती हातोडा मारत नाहीत, संविधानाचा ढाचा जेसीबी लावून उद्ध्वस्त केला जातोय. सजातीय, अरे जातीचं निर्मूलन झालं पाहिजे म्हणून आंतरजातीय विवाहाला संविधान प्रोत्साहन देतं. गावात आंतरजातीय विवाह झाल्यावर 50,000 रुपये अनुदान मिळतं का नाही? भांडी मिळते, कारण संविधानामध्ये आहे की जात मोडीत काढा म्हणजे तुम्ही आंतरजातीय विवाह करा. हा जो मसुदा काढलाय ना त्यामध्ये आंतरजातीय विवाहाच्या बाबतीत काहीच लिहिलं नाही. सगळे सोयरे हा गोलमाल विषय आहे. महाराष्ट्र सरकारनं सगळ्यात मोठी घोडचूक केली की ही अधिसूचना काढली आहे, मसुदा काढलाय, ही सगळ्यात मोठी घोडचूक आहे आणि म्हणून तुम्ही या सगळ्या गोष्टीला विरोध केला पाहिजे. याच्यामध्ये स्पष्टता नाही आहे. याचा अगोदरच गैरवापर होत होता. आता तर चोरीनं प्रमाणपत्र काढणाऱ्या लोकांना सरकारनं अधिकृत करायचा प्रयत्न केला जातोय आणि म्हणून या सगळ्या विषयावरती आपली भूमिका ठाम असायला पाहिजे. मित्रांनो, मी काय उदाहरण देणार आहे. आज राज्यामध्ये परवा स्टेटमेंट दिलं की मराठवाड्यातला सगळा मराठा हा मराठा राहणार नाही, तो कुणबी होणार. तुम्ही स्टेटमेंट बघितलं का टीव्हीवरती? मराठवाड्यातला सगळा मराठा मराठा राहणार नाही तर तो कुणबी होणार. का? तर सगळे सोयरे हे नवीन अधिसूचना आल्या त्यानुसार. लोकांना वाटलं की सत्तेच्या जोरावरती दादागिरी करू आम्ही, झुंडशाहीच्या जोरावरती आम्ही ओबीसीचा आवाज दाबू. अरे ओबीसीचा आवाज तुम्ही दाबू शकत नाही. आज ओबीसींना तुम्ही त्रास देण्याची भूमिका घेताय, हाच ओबीसी तुम्हाला तुमची जागा दाखवल्याशिवाय राहणार नाही. मित्रांनो, हे पहिल्यांदा घडतंय असं नाहीये. उपोषण करून एखाद्याचे हक्क हिरावणे, उपोषण करून त्यांच्या अधिकारापासून त्यांना वंचित ठेवणे. 1932चा पुणे करार तुम्ही आठवा. महामानव डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर साहेबांनी 1932 साली या देशातल्या मागासवर्गीय लोकांना मतदारसंघ आरक्षित केले पाहिजेत असा विषय पुढे आणला आणि असा विषय पुढे आणल्यानंतर महात्मा गांधी उपोषणाला बसले की यांना तुम्ही अधिकार देऊ नका. अशा झुंडीच्या झुंडी जाऊन त्यांना पाठिंबा द्यायला लागल्या, गर्दी वाढायला लागली. डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर साहेबांना लोक म्हणायला लागली, अरे गांधी उपोषणाला बसले, त्यांचं जर बरं वाईट झालं तर काय करायचं, तुम्ही हा विचार मागे घ्या. तर मित्रांनो, डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांनी त्या सगळ्या लोकांचं ऐकलं, पण देश स्वतंत्र झाल्यानंतर पहिल्यांदा अनुसूचित जाती आणि अनुसूचित जमातीच्या लोकांना आरक्षण दिलं. आता तोच प्रकार सुरू आहे. ज्यांनी दलितांचं आरक्षण 1932 ला थांबवलं, आज त्याच प्रवृत्तीची लोक ओबीसीच्या आरक्षणावरती घाला घालतायत. या घाला घालणाऱ्याला आपण सगळ्यांनी विरोध केला पाहिजे. मित्रांनो, आज आपण पुण्यश्लोक अहिल्यादेवींच्या जिल्ह्यात आहे. अहिल्यादेवीनं म्हटलं होतं, ज्या मनगटामध्ये बळ, बुद्धी आणि चातुर्य आहे, ज्या मनगटामध्ये बळ, बुद्धी आणि चातुर्य आहे, तोच स्वकर्तृत्वावर लोकाभिमुख राजा बनू शकतो.
म्हणजे त्यांनी राजा का बेटा राजा नहीं बनेगा, वो राजा बनेगा जो हकदार होगा, हे तत्व माऊलीने सांगितलं. याचा अर्थ असा आहे की प्रस्थापित व्यवस्थेच्या विरोधामध्ये आवाज उठवा. बरोबर की नाही? मग उठवणार की नाही उठवणार? प्रस्थापित व्यवस्थेच्या विरोधात आवाज उठवणार की नाही उठवणार? अरे आजपर्यंत किती पोरांनी आत्महत्या केल्या? जतमध्ये बिरुदेव खर्जेने आत्महत्या केली मागच्या 2 महिन्यापूर्वी. गेला तिथं कोण? गेला कोण लोकप्रतिनिधी? आवाज उठवला? अरे आज गावातल्या घिसाड्याच्या पोराला जाऊन विचारा, त्याचं तुम्ही आरक्षण ढापायला निघालाय. वैदूच्या पोराला जाऊन विचारा, त्याचं तुम्ही आरक्षण लाटायला निघालाय. हे काय आहे? तुम्ही त्यांचं आरक्षण लाटायचा प्रयत्न करू नका. तुम्हाला तुमची जागा दाखवल्याशिवाय आम्ही राहणार नाही. मित्रांनो, मंडल आयोगाला एक मधला मी विरोध करणार, मंडल आयोगाला विरोध करणार, ओबीसीचं आरक्षण घालवणार. अरे ओबीसीचं आरक्षण म्हणजे काय मसोबाची खीर आहे का वाटत आली आणि ती आम्हाला मिळाल्या? होय, कुणीतरी यावं म्हणावं ओबीसीचं आरक्षण आम्ही काढून घेणार. अरे ते काय आमच्या मसोबाची खीर आहे का वाटली आणि कुणी घेऊन गेला घरी? अरे ओबीसीचं आरक्षण डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांच्या संविधानानं आम्हाला दिलाय आणि माननीय भुजबळ साहेबांच्या नेतृत्वात त्याचा संरक्षण करणं ही आमची जबाबदारी आहे, हे आमचं कर्तव्य आहे. आणि त्यामुळं तुम्हाला कुणाला चॅलेंज करायचं त्यांनी करू द्या, मंडल आयोगाला करा, आणखी कशाला करा. तुम्ही आज आमच्या सरपंच पदावरती डोळा ठेवलाय, तुम्ही आमच्या पंचायत समितीवरती डोळा ठेवलाय, तुम्ही आमच्या जिल्हा परिषद सदस्य पदावरती डोळा ठेवलाय, नगरपालिकेच्या महानगरपालिकेच्या नगरसेवक पदावरती डोळा ठेवलाय, महापौर, जिल्हा परिषदचा अध्यक्ष, पंचायत समितीचा सभापती यावर तुम्ही डोळा ठेवलाय. पण लक्षात ठेवा, तुम्ही आमची सरपंची घ्याल, आम्ही तुमची आमदारकी घेऊ. तुम्ही आमचं नगरसेवक पद घ्याल, आम्ही तुमची खासदारकी खेचून घेऊ. घेऊ का नाही? माझा सवाल सरकारला आहे, या महाराष्ट्रामध्ये रामोसी, बेरड आणि बेडर, मी नीट सांगतो ते ऐका, या महाराष्ट्रामध्ये रामोसी, बेरड आणि बेडर हे एकमेकाचे नातेवाईक आहेत, एकमेकाचे रक्ताचे पाहुणे आहेत, पिढ्यान पिढ्या यांची लग्न एकमेकांशी होतात. परंतु यामधला बेडर हा मागासवर्गीय आहे, त्याला एससीचा दाखला मिळतो. माझा सरकारला सवाल आहे, जर बेडरला एससीचा दाखला मिळतो आणि तो माझ्या रामोसी आणि बेरडचा रक्ताचा नातेवाईक आहे, तर तुम्ही त्याला एससीचा दाखला देणार का?
आणि जर तुम्ही देणार असाल तर ओबीसीच्याच नुसत्या आरक्षणाला तुम्ही धक्का लावत नाही, तुम्ही SC STच्या आरक्षणाला सुद्धा धक्का लावताय. बरोबर का चूक आहे? ह्याच्या पुढे जातो, धनगराची एक पोट जात आहे, खाटीक धनगर. अनेक पोट जाती आहेत, त्यापैकी एक खाटीक धनगर. आमचे धनगर समाजाचे नेते आहेत माळशिरस विधानसभा मतदारसंघामधले उत्तमराव जानकर, त्यांच्याकडं खाटीक धनगरचं SCचं सर्टिफिकेट आहे आणि त्यांनी दोन वेळा 2014 आणि 2019 ला विधानसभेची निवडणूक ही SC certificate वरती लढवली. आणि ते उत्तम जानकर प्रकाश अण्णाचे पाहुणे आहेत, ते उत्तम जानकर लक्ष्मण हाकेचे पाहुणे आहेत, ते उत्तम जानकर इथं असलेल्या सगळ्या धनगरांचे पाहुणे आहेत. मग त्यांनी जर शपथपत्र दिलं तर सरकार सगळ्या महाराष्ट्रातल्या धनगरांना एससीचा दाखला देणार का? देणार का? अरे आम्ही घेणार नाही, कारण आम्ही अन्याय करणारी लोक नाही. पण सरकार ज्या चुकीच्या पद्धतीनं या सगळे सोयऱ्याची अधिसूचना आणली आहे ती अधिसूचना चुकीची आहे मित्रांनो. तिसरा विषय, कैकाडी नावाची जात या महाराष्ट्रात आहे आणि विदर्भात कैकाडींना एससीचा दाखला मिळतो आणि कैकाडी समाजाचे पाहुणे सगळ्या महाराष्ट्रात आहेत. मग काय आहे, एकच जात असेल आणि त्यांना दोन आरक्षण मिळत असतील तर त्यांच्या बाबतीमध्ये स्पष्टता सरकारनं कुठली दिलेली नाही. असे अनेक विषय मित्रांनो आपल्या समोर मांडण्यासारखे आहेत. मागासवर्ग आयोगाची जबाबदारी काय आहे की कुठली जात आहे तिचा सर्वे करणं, तिचं मागासलेपण सिद्ध करणं, मागासवर्गीय जातींची यादी तयार करणं, हे काम कुणाचं आहे? मागासवर्ग आयोगाचं आहे. अरे महाराष्ट्रामध्ये मागासवर्ग जातीच्या यादीमध्ये मराठा समाजाचं नावच नाही आणि मग मागास नसलेला मराठा समाज मागास असलेल्या कुणबी समाजाचा सजातीय कसा असू शकतो? याचा अर्थ असा आहे की मराठा आणि कुणबी हे पूर्णपणे वेगळे वेगळे आहेत, त्यांना सगळे सोयरे आणि सजातीय हा विषयच लागू होत नाही. ही परिस्थिती आहे महाराष्ट्रातली. आणि त्यामुळं तुम्ही आता जास्त आमची दिशाभूल करायच्या भानगडीत पडू नका. महाराष्ट्रातला ओबीसी आता ताकदीनं पेटून उठलाय. महाराष्ट्रातल्या ओबीसींच्या लक्षात आलाय की आता कशा पद्धतीनं आपण पुढे गेलं पाहिजे, आमचा गळा कसा घोटला जातोय. आणि त्यामुळं इथून पुढच्या काळात तुमच्या पुढं पर्याय एकच आहे, निर्भीडपणे राहणे, संघटित होऊन राहणे, एकत्रितपणे राहणे, सगळ्या ओबीसींची एकजूट करणे. मराठा समाजाच्या आरक्षणाला आमचा विरोध नाही आहे, परंतु ओबीसी आरक्षणाला धक्का तर लागलायच हो.
ओबीसी आरक्षणाचा विषय संपला. माझ्या तालुक्यात 475 कुणबीच्या नोंदी सापडल्या. 60 ग्रामपंचायती, त्यापैकी 12 ग्रामपंचायतीला ओबीसीचं रिझर्वेशन सरपंच पदाचं, 8 पंचायत समिती, त्यातल्या 3 पंचायत समितीला आरक्षण ओबीसीचं, 4 जिल्हा परिषद, त्यापैकी 1 आरक्षण झडपीचं. संपलं सगळं. तो विषय आता डोक्यातनं काढून टाका. परंतु लढू. अरे आपण लढणारी लोक आहोत. या राज्यामध्ये ओबीसीनी भटक्या विमुक्तांनी अनेक लढाई केलेल्या आहेत. छत्रपती शिवाजी महाराजांच्या सोबत हेच मावळे होते जे स्वराज्य निर्माण करण्यासाठी पुढे होते. त्यामुळे आता लढण्याशिवाय आपल्या पुढे कुठलाही पर्याय नाही. ती लढण्याची धमक, ती लढण्याची ताकद आपण सगळ्यांनी मनामध्ये ठेवली पाहिजे आणि माननीय भुजबळ साहेबांच्या पाठीमागं ठामपणे उभं राहायला पाहिजे. भुजबळ साहेबांच्या वरती कुणी बोलला तुम्ही लगेच व्हिडिओ करून त्याला उत्तर दिलं पाहिजे. मित्रांनो, आपल्याला लोकशाहीनं करायचं आहे. आपण काय दादागिरी करत नाही. आपण संविधान मानणार आहे, कायदा मानणार आहे, लोकशाहीच्या आपण देशामध्ये राहतो. आपल्याला दादागिरी करायची गरज नाही. पण जर कोणी दादागिरी करण्याची भाषा करत असेल तर त्याला उत्तर देण्याचं कर्तव्य आणि जबाबदारी आपली आहे आणि ते कर्तव्य आपण सगळेजण पार पाडू. ओबीसी वरती जो अडचणीचा विषय यायला लागलाय तो जर दूर करायचा असेल तर संघटनेशिवाय पर्याय नाही, एकत्रित येण्याशिवाय पर्याय नाही. आज तुमचं खरं तर कौतुक आहे की भुजबळ साहेबांच्या स्वागताला इतक्या मोठ्या संख्येनं तुम्ही उपस्थित राहिला. सगळ्या पुण्यश्लोक अहिल्यादेवी नगर मधल्या सगळ्या ओबीसी बांधवांचं मी मनापासून आभार व्यक्त करतो. इतकी मोठी सभा की जी धडकी भरेल, सगळ्या लोकांच्या लक्षात आलेलं आहे की आज या महाराष्ट्रातल्या ओबीसीच्या मनामध्ये काय धग आहे, ओबीसीच्या नेमक्या व्यथा काय आहेत याची जाणीव आजच्या या सभेनं झाली आहे. पण ही निर्धार सभा आहे, पुण्यश्लोक अहिल्यादेवींच्या जिल्ह्यातली सभा आहे. पुण्यश्लोक अहिल्यादेवी न्याय देणारे आहेत, पुण्यश्लोक अहिल्यादेवी अन्याय न सहन करणारे आहेत आणि त्यामुळं आपण न्यायाच्या बाजूने ठामपणे उभा राहू, अन्यायाच्या विरोधामध्ये ताकदीनं लढू आणि जे आज आपल्यावरती अन्याय करण्याचं धोरण राबवतायत त्यांची परत धमक झाली नाही अशा पद्धतीनं आपण सगळी ताकद माननीय भुजबळ साहेबांच्या पाठीमागे उभी करू. एवढंच या निमित्तानं बोलतो आणि थांबतो. जय हिंद, जय महाराष्ट्र, जय मल्हार, जय भीम.
यावर तुम्हाला काय वाटतं ते कमेंट करून नक्की सांगा आणि Viral Marathi चैनालला सबस्क्राईब केले नसेल तर सबस्क्राईब करायला विसरू नका.